आता गॅस बंद करून घेऊ आणि तेल पूर्णपणे थंड होण्याकरिता ठेवून देऊया. मसाले आता व्यवस्थित थंड झालेले आहेत. याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि थोडंसं जाडसर असं वाटून घेऊ. मसाले वाटून झालेले आहेत. बघा, मी याला याप्रमाणे थोडं जाडसर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर थोडे खडे मसाले आवडत असतील तर तुम्ही याला थोडं कमी वाटलं तरीसुद्धा चालेल. दोन तास उन्हात वाळविल्यानंतर आंब्याच्या फोडी बघा याप्रमाणे दिसत आहेत. आपण यांना खूप जास्त वाळवून नाही घेतलेला आहे, फक्त यांचा थोडासा ओलावा नाहीसा केलेला आहे. सर्व तयारी झालेली आहे. चला आता लोणचं बनवायला सुरुवात करूया. यामध्ये आपण जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो घालूया. दोन मोठे चमचे सेंधव मीठ घालूया. सेंधव मीठऐवजी तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरचीची पूड घालूया. हे थोडं कमी तिखट असतं, पण यामुळे लोणच्याचा रंग खूप छान येतो. तुम्हाला जर थोडं चटपटीत लोणचं आवडत असेल तर तुम्ही